मित्रांनो, चला तर आपण जास्त न वेळ घेता मित्रांनो, आजचा शेवटचा वोटिंगचा दिवस आहे मित्रांनो. बिग बॉसच्या घरामध्ये आपले डि.पी दादा आहेत मित्रांनो, kolhapur चे जे आहेत त्यांना आपण वोट करायचं. तर मित्रांनो, जास्ती न वेळ घेता चला तर आपल्या डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊया मित्रांनो. तर तुम्हाला स्क्रीन दिसत आहे मित्रांनो. या ठिकाणी आलो आपण जिओ ॲपवरती आलो आहे. जिओ ॲपवरती आल्यानंतर मित्रांनो, जिओ ॲपला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल त्या ठिकाणी. त्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला TV show असा ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी TV show ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती दिसत आहेत मित्रांनो. जरा स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी बिग बॉस मराठी सीझन हा ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने स्क्रीन येणार आहे. त्या ठिकाणी थोडंसं स्क्रॉलवरती केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं स्क्रीन दिसणार आहे आणि त्या ठिकाणी रितेश भाऊंचा तुम्हाला इमेज दिसेल. त्या ठिकाणी त्या इमेजवरती जायचं आहे मित्रांनो, रितेश भाऊंच्या इमेजवर जायचं. इमेजवरती गेल्यानंतर तुम्हाला जे घरामध्ये जे सदस्य आहेत त्या सर्वांचे तुम्हाला त्या ठिकाणी फोटो दिसतील. तर मित्रांनो, सर्वांचे फोटो दिसत आहेत तुम्हाला त्या ठिकाणी. तर त्याच्यामध्ये जो 3 नंबरचा जो फोटो आहे तर मित्रांनो तो आपल्या डि.पी दादांचा फोटो आहे मित्रांनो. तर डि.पी दादांच्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर डि.पी दादांच्या फोटोवरती त्या ठिकाणी तुम्हाला खाली खाली वोटिंग असा ऑप्शन दिसेल त्या ठिकाणी. त्याचं क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने त्या स्क्रीनवरती तुम्हाला तुमचं वोट सक्सेस झाला अशा पद्धतीने तुम्हाला मॅसेज येईल आणि त्याचबरोबर तुमचा मोबाईल रजिस्ट्रेशन केला जातो या ठिकाणी की परत तुम्ही वोटिंग परत करू नये यासाठी. तर अशा पद्धतीने मोबाईल नंबर टाकला तर तुम्हाला एक OTP येतो मित्रांनो, तो तुमचा नंबर व्हेरीफाय केला जातो. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण डि.पी दादांना तुम्ही सपोर्ट करा. आजचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो, तर प्लीज आपली ताकद दाखवून द्या मित्रांनो. तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे, प्लीज सपोर्ट डि.पी दादा धनंजय पवार.